झुललंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भोवती सपान आहे खर. हे झुललंय नात जीवा भावाच वाटतंय आता बर. वन वन मिटली फुलतय भोवती सपान आहे खर. अडी नडीला आधार सचिन भाऊ होऊन बसलाय र. नाराज डोळ्याला देव माणूस दिसलाय र. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा सचिन भाऊ पडवळवर जीव हाय र. लाख मोलाच्या जनतेचा, लाख मोलाच्या जनतेचा सचिन भाऊ पडवळवर जीव हाय र. लहान थोरांना साऱ्यांना सचिन भाऊ मायेचा सागर, दिशा देऊन जगण्याची लाख करतो उपकार. तू काळे येण्याच्या गावाला ये.
शिवडी प्रभाग क्रमांक दोनशे सहा मधील शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे गट चे अधिकृत उमेदवार सचिन देवदास पडवळ यांच्या प्रचारार्थ शिवडी पूर्व परिसरात दुसरी प्रचारफेरी मोठ्या उत्साहात पार पडली. ही प्रचारफेरी रामगड गिरीनगर, राजीव गांधीनगर तसेच शिवडी कोळीवाडा संपूर्ण परिसरात दुसऱ्या टप्प्यात पार पडली. यावेळी सचिन भाऊ पडवळ यांनी घरोघरी भेट देत नागरिकांचे शुभाशीर्वाद घेतले. शिवडी कोळीवाड्यातील बांधवांनी पारंपरिक आगरी कोळी वेशभूषेत सचिन भाऊ पडवळ यांचा जाहीर सत्कार करत आपला जिव्हाळा आणि पाठिंबा व्यक्त केला. शिवडीच्या सर्वांगीण विकासासाठी आतापर्यंत काम करत आलो असून पुढेही निष्ठेने काम करत राहणार हे ब्रीदवाक्य अंगीकारत पुन्हा एकदा घराघरांमध्ये शिवसेनेची मशाल पेटवून बृहन्मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचा महापौर निवडून देऊ असे आवाहन सचिन भाऊ पडवळ यांनी शिवडी कोळीवाड्यातील नागरिकांना केले. या प्रचारफेरीदरम्यान शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद देत सचिन पडवळ यांना भरभरून पाठिंबा दर्शवला.
हा जो शिवडी कोळीवाडा आहे, या शिवडी कोळीवाड्यामधील एक ज्या जनतेने, म्हणजे कोळी समाज हा प्रेमळ समाज आहे आणि ह्या समाजाने तो ज्याच्यावर प्रेम करतो त्याला भरभरून प्रेम देतो. आणि या कोळी जो काही कोळीवाडा आहे, शिवडी कोळीवाडा, त्याने मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. पाच वर्षापूर्वी, नऊ वर्षापूर्वी ओळख पाळख नसताना या कोळीवाड्यामधून मला प्रचंड मतदान झालं आणि त्याचा उतराई होण्यासाठी या ठिकाणचं सर्वात मोठं मी काम केलं म्हणजे समोरचं आरोग्य केंद्र. हे जे आपण बाळासाहेब ठाकरे आरोग्य दवाखाना कोळीवाड्यासमोर बघताय, हा दवाखाना मुंबईमधला नव्हे तर महाराष्ट्रामधला पहिला दवाखाना आहे आणि ह्या दवाखान्यानंतरच मुंबईमध्ये दोनशे सत्तर दवाखाने काढण्यात आले आणि तीच पॉलिसी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने हातात घेऊन आता जिल्ह्या जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यात हे दवाखाने काढण्यात आले. पण त्याचा उगम हा पहिला असेल कुठे तो शिवडी कोळीवाड्यामध्ये. त्याच्यामुळे शिवडी कोळीवाड्यामधील जनतेची जे काही प्रलंबित प्रश्न आहेत त्या प्रलंबित प्रश्नासंदर्भामध्ये मी नक्कीच चांगली भूमिका घेणार आहे. इथे या ठिकाणी काही स्लम विभागाचं रिडेव्हलपमेंट चालू आहे, त्या रिडेव्हलपमेंटमध्ये काही नागरिकांचे प्रश्न आहेत, काही लोकांच्या ट्रान्सफर रूम करायचे आहेत, वारसा हक्क रूम करायचे आहेत, त्या संदर्भामध्ये त्यांना मदत करणार आहे. त्या रिडेव्हलपमेंट चांगल्या तऱ्हेने होण्यासाठी मदत करणार आहे. हे कोळी समाजाच्या काही इमारती आहेत, त्या इमारतीचे काही प्रश्न आहेत, ड्रेनेजचे प्रश्न आहेत, त्यांच्या रस्त्याचे प्रश्न आहेत, परंतु गेली चार वर्ष नगरसेवक नसल्यामुळे कुठलाही निधी उपलब्ध होत नाही. तर नगरसेवक झाल्यानंतर ह्या विषयाला नक्कीच मी हे करेन. त्याचप्रमाणे या ठिकाणी एक मैदानाचं आरक्षण आहे, ते मैदान मला हँडओव्हर करून घेऊन मुंबई महापालिकेच्या वतीनं या ठिकाणी खेळाचं मैदान उपलब्ध करून द्यायचं आहे. या ठिकाणी एक नवीन शाळेचं आरक्षण आहे, त्या भूखंड मोकळा करून त्या ठिकाणी श-, एक शाळा बांधून द्यायची आहे आणि अशा तऱ्हेने कोळीवाड्यासाठी एक भरीव काम करण्याचा प्रयत्न माझ्याकडून होणार आहे. कोळी समाजाची एक मागणी होती की कोळी समाजाचे जे धार्मिक विधी असतात ते आपल्या समुद्रावर बाजूला होतात, परंतु त्यासाठी शेड एक खोली उपलब्ध करून द्यावी अशी त्यांची मागणी होती. तर मी त्यांच्या मागणी दखल घेऊन आपण त्या ठिकाणी एका संस्थेची मदत करू घेऊन ती खोली उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. भविष्यात देखील त्यांच्याकडून आलेल्या सूचनांचं पालन करून आपण या शिवडी कोळीवाड्यासाठी चांगलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमातून होणार आहे.